शिवजयंतीच्या दिवशी पुण्यातल्या कोथरूड परिसरातील IT engineer Devendra Jog यांना काही जणांनी बेदहम मारहाण केली होती. मारहाण करणारे लोक हे गुंड गजा मारणेच्या टोळीतील असल्याची माहिती मग समोर आली. मारहाण झालेले जोग हे केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांचे निकटवर्तीय असल्यामुळे मोहोळ यांनीही या प्रकरणाला लक्ष घालून पोलिसांनी या प्रकरणी कडक कारवाई केली पाहिजे अशी भूमिका घेतली. काय आहे हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया स्टार महाराष्ट्राच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात स्टार महाराष्ट्र न्यूज. केंद्रीय मंत्री Murlidhar Mohol यांच्या कार्यकर्त्याला मारहाण केल्याप्रकरणी आरोपी गजा मारणेला कोथरूड पोलिसांकडून अटक करण्यात आली. केंद्रीय मंत्री Murlidhar Mohol यांचे निकटवर्तीय आहेत Devendra Jog यांना मारहाण केल्याप्रकरणी ही अटक करण्यात आली आहे. कोथरूड पोलिसांनी गजा मारणेला अटक केली. गजा मारणे बरोबरच इतर आरोपीचाही कोथरूड पोलिसांकडून सध्या शोध सुरू आहे. पण आता या सर्व प्रकरणामध्ये आता Murlidhar Mohol यांनी या प्रकरणाला हात घातल्यामुळे पुणे पोलिसांनीही या प्रकरणात कारवाई करत आरोपीची धरपकड सुरू केली. त्यातील आरोपीची दिंडही पोलिसांकडून काढण्यात आली. सोमवारी गजा मारणे आणि त्याच्या टोळीवर मोक्का लावल्यानंतर काही वेळातच पुणे पोलिसांनी त्याला अटकही केली. त्यामुळे सध्या पुन्हा एकदा गजा मारणे आणि त्याच्या टोळीचं पुन्हा एकदा चर्चा व्हायरल व्हायला लागल्यात. Devendra Jog यांच्या मारहाणीचं हे प्रकरण नक्की काय आहे, त्यामुळे गजा मारणे गँगवर पोलिसांकडून कशी कारवाई करण्यात आली आणि पोलिसांनी अटक केलेला गजा मारणेचा नेमका इतिहास काय जाणून घेऊया. मारहाण तर झाली पण क्वचित कारणावर कोथरूडमध्ये गाडीचा धक्का लागल्याने जाब विचारल्यामुळे एका तरुणाला 4 जणांनी बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. 19 फेब्रुवारी रोजी कोथरूड परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून मिरवणूक निघाली होती. त्यावेळी मिरवणुकीच्या दरम्यान 4 जणांनी बाईकवरून जाणाऱ्या Devendra Jog यांना कट मारला. Devendra Jog यांच्याशी त्या 4 जणांनी वादविवाद झाला आणि त्यामुळे हे चौघे मिळून Devendra Jog यांनी बेदम मारहाण केली. आणि या मारहाणीनंतर आता या प्रकरणी कोथरूड पोलिसांनी चौघांविरुद्ध गंभीर कलम 307 अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. कोथरूड पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली आहे, तर चौथा आरोपी बाबू पवार सध्या फरार आहे. बाबू पवार हा कुख्यात गुंड गजानन मारणेचा भाचा असल्याचे सांगण्यात आले. या प्रकरणात आरोपी म्हणून अमोल विनायक तापकीर, ओम तीर्थराम धर्म जिज्ञासू आणि किरण कोंडीबा पडवळ आणि बाबू पवार यांचे नाव समोर आले. यामुळे परिसरात सध्या भीतीचं वातावरण आहे आणि हे भीतीचं वातावरण असल्यामुळे आता यावेळी भूमिका घेत Murlidhar Mohol यांनी कारवाईचे आदेश दिलेत. चौकात जागा न मिळाल्यामुळे विचारणा केल्याच्या कारणाने Devendra Jog या व्यक्तीला मारहाण झाली. तो माझ्या कार्यालयात काम करत नाही, तो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, त्याला बेदम मारहाण झाली आहे समजल्यानंतर पोलिसांशी मी बोललो. शेवटी देवेंद्र असो किंवा कोणताही पुणेकर माझ्या शहरात असे चालू देणार नाही. चूक करणारा कोणीही असला तरी त्याच्यावर गुन्हे दाखल करून कारवाई झालीच पाहिजे. यामध्ये सहभागी असणाऱ्यांना वाचवायला कोणी येत असेल तर त्यांना पोलिसांनी सोडू नये. या प्रकरणी कठोर कारवाईच्या सूचना यावेळी मोहोळ यांनी दिल्यात. आणि आता या सगळ्यानंतर गजा मारणे याच्या अटकेनंतर आता या प्रकरणाचा जो पुढील तपास आहे तो पुणे गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आलाय.
गुन्हे शाखेकडे तपास सोपवल्यामुळे प्रकरणाची पाळेमुळे आणखी खोलवर शोधली जाणार आहेत. कोथरूड परिसरात वाढत्या गुन्हेगारीला लगाम घालण्यासाठी पुणे पोलीस आता अधिक आक्रमक भूमिका घेत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गजा मारणे टोळीतील एकूण 27 आरोपी पोलिसांच्या रडारवर आहेत. या टोळीतील सदस्यांना मालमत्तेची माहिती DDR विभागाकडून आणि वाहनांची माहिती RTO विभागाकडून मागवण्यात आली आहे. हे सर्व आरोपी घटनेच्या दिवशी चित्रपट बघायला गेल्याची माहिती सुद्धा मिळत आहे. तर या प्रकरणात पुढे काय होणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल.